नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
अहमदनगर जिल्हा व सत्र न्यायालयात धनादेश न वटल्याप्रकरणीस आरोपीस शिक्षा व दंड. फिर्यादी समीर गंजूभाई शेख यांच्याकडून आरोपी नामे Ali Abdul Rehman Chaus, proprietor Sunrise Automatic Battery यांनी उधारीने मालाची खरेदी केली होती. सदर मालाचे बाकी रकमेपोटी आरोपी यांनी HDFC bank शाखा अहमदनगर या बँकेचा रक्कम रुपये 3 लाखाचा मात्रचा चेक फिर्यादीस दिला व सदरचा चेक निश्चित वटेल अशी खात्री आरोपी यांनी फिर्यादीस दिल्याने सदरचा चेक फिर्यादी यांनी त्यांच्या खात्यात भरला असता तो न वटता परत आला. त्यामुळे फिर्यादी यांनी आरोपीविरुद्ध अहमदनगर येथील मे अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी साहेब कोर्ट नंबर 19 यांच्या कोर्टात निगोशियल इन्स्ट्रुमेंट ॲक्टचे कलम 138 नुसार केस दाखल केली होती. आरोपीचे म्हणणेप्रमाणे त्याचा व फिर्यादी यांचा कोणताही व्यावहारिक संबंध नव्हता. त्याचे चेक सन 2015 साली हरवले होते व त्याचा गैरफायदा करून फिर्यादीने खोटी फिर्याद दाखल केली आहे. सदर फिर्यादीची गुणदोषावर चौकशी होऊन आरोपीस धनादेश न वटल्याबाबत प्रकरणी अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी श्रीयुत डी. डी. कर्वे साहेब यांनी 4 महिने साधी कैदेची शिक्षा तसेच रक्कम रुपये 5,03,000 दंडापोटी भरण्याची शिक्षा ठोठावण्यात आलेली आहे. दंडाची रक्कम भरण्यास कसूर केल्यास आरोपीस 15 दिवसाची साधारण कारावासाची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. फिर्यादीस नुकसान भरपाई म्हणून रक्कम रुपये 5 लाख देण्याचाही आदेश केलेला आहे. सदर प्रकरणी फिर्यादी यांच्या वतीने ॲडव्होकेट अतुल गुगळे व ॲडव्होकेट उद्धवराव चेमटे यांनी कामकाज पाहिले.